गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं GulmoharA two या चॅनलमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील घरच्या साध्या आमच्या रेसिपीज, साधं जेवणाच्या साधं जेवण आणि आमचं फॅमिली व्लॉग. तर चॅनलमध्ये जर आपण तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या पारंपरिक आणि थोडा त्याला मॉडर्न टच अशा रेसिपीज असतात आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही त्या नक्की बघा आणि ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ट्राय केल्यानंतर त्या कशा झाल्या आणि कशा बनल्या, किंवा त्याचा फोटो तुम्ही मला इंस्टाग्राम अकाउंट आहे माझं GulmoharA two या चॅनल नावा नावानेच, तर त्यावर तुम्ही मला शेअर करू शकता. तब्येत थोड्याच बरी नाही, अचानकच थंडी वाजायला लागली. अर्जुनला झोपवत होते आत्ता एक अकरा वाजता, पण का काय माहिती अचानकच थंडी वाजायला लागली, त्यामुळे तो पूर्ण पॅक होऊन बसले होते, बराच वेळ झालं. आणि आता जरा बरं वाटल्यावर मग शूट करायला घेतलेलं आहे. तर आज आपण करणार आहोत पालेभाजीचा एका गरगट्टा. तर झोपलेले आहेत सगळे बाकीचे घरचे, आता माझं काम चालू झालेलं आहे. म्हणजे असं मला वाटतं की एक्झर्शन व्हायला लागलं आहे की काय, म्हणजे एका दिवसात चार चार रेसिपी शूट करून बाकीचं घरचं काम करणं असं मला वाटतंय. पण तुम्ही काय करावं, म्हणजे माझं टाईम मॅनेजमेंट होईना झालं आहे व्यवस्थित, त्यासाठी तुम्ही मला जर एक काहीतरी सजेशन्स द्या, म्हणजे मी कसं टाईम मॅनेजमेंट करावं किंवा काय. तर चला आपल्या विषयाकडे वळूया आपण आता. तर आज आपण बनवणार आहे पालेभाजीपासून गरगट्टा. तर कोणत्या पालेभाजीचा आहे तर हे मी तुम्हाला सांगतेच पुढे, पण त्याची जरा आपण माहिती घेऊया आणि मग आपण रेसिपीकडे वळू. जी आपण पालेभाजी आज करणार आहे गरगट्टा, त्याच्यामध्ये एवढी पोषणतत्व आहेत की त्याच्यात व्हिटॅमिन ए, बी, परत कॅल्शियम आहे, लोह आहे आणि फाय फायबरसुद्धा आहे.
ठीक आहे.
आणखीन त्यामुळे ते पचनालासुद्धा पचनसुद्धा आपलं सुधारतं आणि आरोग्यासाठी फायदेशीर आहे ही भाजी. या भाजीला भाजीला ताक किंवा फेटलेले दही असते की नाही, त्याच्यात असं म्हणजे सूपसारखं जरी करून पिलं तरीसुद्धा आपल्याला खूप त्याचं छान चव लागते.
याला ताक.
पण आणि हिवाळ्यात ही सर्रास मिळते, हिवाळ्यात, पावसाळ्यात. आणि जी ह्याची चव म्हणजे कशाबरोबर खायची, तर आपण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात ह्यासोबत ह्याची चव घेऊ शकतो आणि भरपूर चवीला लागते, एकदम छान लागते. मला मला तर खूप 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 आवडते आणि माझी रेसिपी बघितल्यावर तुम्हालासुद्धा आवडणार आहे नक्की, शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. ही रेसिपी तुम्ही करून बघायचीच आहे.
मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात ही भाजी बनतच असणार आहे, का तर एवढी चवीला आणि एकदम छान लागते ही भाजी. तर नाव सांगितल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल ती कोणती भाजी आहे. तर आपण बघूया चाकवतच्या भाजीचा gargatta. होय, एकदम देशी भाजी, एवढीशीच असते हाता एवढी, लाल त्याचे मुळं असतात, थोडे लालसर पांढरे, चवीला एकदम छान लागते. अशी मेनचट मेनचट पाण्या पानं असतात त्याची, एकदम छान लागते चवीला. परत तुम्ही ही भाजी कोणत्या पद्धतीने बनवता हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. फक्त व्हिडिओ बघायचा नाही, व्हिडिओला लाईक पण करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करायचा आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या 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 अशा ह्या छान छान चविष्ट आणि फा आरोग्यासाठी फायदेशीर असणाऱ्या रेसिपींचा लाभ घेता येईल. चाकवतच्या भाजीचा gargatta आम्ही तर भाताबरोबर खाल्लेला होता. अर्जुनला त्या दिवशी अंगात आलेलं होतं. म्हणजे काय झालेलं, सगळा स्वयंपाक झालेला आणि भाकरी करायचं शेवटी ठेवलेलं, म्हणजे गरम गरम भाकरीबरोबर पटकन म्हणजे छान लागते ना जेवायला, म्हणजे पोटभर जेवतात घरातले, म्हणून गरम गरम भाकरी करायची म्हणून मी थोडा वेळ थांबलेले होते. त्याला काय झालं काय माहिती की तो रडायला चालू केला. नाही म्हणला काय करायचं, नाही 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 म्हणला, अरे भाकरी करूया थांब आपण, तर नाही करायचं. मग राहू दे म्हणलं, शेवटी मग भातासोबतच खाली, पण छान लागलेली, भातासोबत सुद्धा छान लागते. आणि कसं असतं, पालेभाज्या स शक्यतो की नाही भाकरीसोबतच छान लागतात. मग तो एक एक जण चपातीबरोबर खातात. ते तुम्ही तुम्ही कशासोबत खाता हेही मला सांगा नक्की. म्हणजे चपातीसोबत आवडते तुम्हाला की भाकरीसोबत आवडते? भाकरी आणि भात जिंदाबाद. बहुतेक लोक ना चाकवतची भाजी चुकीच्या पद्धतीने करतात, त्यामुळे त्यांना ती व्यवस्थित चव येत नाही. मग पण मी आज तुम्हाला माझी आजी कशी करायची ना चाकवतची भाजी एकदम पारंपरिक गावरान पद्धतीने, ती रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. ही माझ्या आजीची रेसिपी आहे बरं का. चाकवतची भाजी जी कमी तेलात कमी मसाल्यात एकदम घरगुती मसाल्यात बनते आणि आरोग्यासाठी फायदेशीर आहे, अशी आपण चाकवतची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गॅस चालू केलेला आहे आता, त्याच्यावर एक भांडं ठेवूया. बा भाजी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात तूर डाळ घातलेली आहे एक पाच सहा चमचे.
एक ते दीड पेंडी आहे भाजी ही. दोन पेंड्या आणल्या होत्या मी, थोडी खराब निघाली त्यातली. आता हे अशी शिजायला ठेवायची आहे. शिजायला एक अर्धा तास लागतो अशा पद्धतीने पातेल्यात जर शिजवला तर. आणि शिजल्यानंतर व्यवस्थित हे हटवून घ्यायचे आहे बेसन पीठ टाकून. हे बघा, असं व्यवस्थित डाळ वगैरे सगळं व्यवस्थित हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि तेच भांडे मी स्वच्छ करून त्यात तेल टाकलेलं आहे. तेलात आता
शेंगदाणे, मिरची आणि लसूण यांचा ठेचा टाकूया. गॅस बारीक केलाय. भाजलेलं आहे सगळं हे मसाला व्यवस्थित. आता आपण हे भाजी घालूया.
तर मंडळी, अशी तयार होते आपली ही चाकवतची चवदार भाजी आणि पौ पौष्टिकसुद्धा. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला अशा प्रकारच्या जर घरगुती पारंपरिक आणि आरोग्यदायी रेसिपी जर बघायला आवडत असतील तर मग वाट कसली बघताय, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जो व्हिडिओ आहे आपला तो शेअर करायचा हो तुमच्या मित्रमैत्रिणींना, का तर त्यांचा पण जरा काहीतरी फायदा होऊ दे की. हां, आणखी एक सांगायचं आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती भाजी बघायची आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. होय, बरोबर ऐकलात. जर तुम्हाला कोणती भाजी येत नसेल किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल क्युरिओसिटी असेल तर तुम्ही ते मला सांगू शकता. मी त्याच्याबद्दल सगळी माहिती घेऊन ती भाजी वगैरे सगळे त्याची तयारी करून मी तुमच्यासमोर तो व्हिडिओ घेऊन येईन. मी तुम्हाला ती भाजी करून दाखवेन योग्य पारंपरिक पद्धतीने. ओके, तर मग अशाच सोप्या, चवदार आणि आरोग्यदायी भाज्या आणि आपल्या सगळ्या अशा रेसिपीज आहेत त्या सगळ्या बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मगाशी पण सांगितले, आता पण सांगते. तर भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका चांगल्या छान छान आपल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा आणि काळजी घ्या. गुरुदेव दत्त सर्वांना. धन्यवाद.